7 नंबर, 7 नंबर, लक्षवेधी क्रमांक 7.
अध्यक्ष महोदय, 2017 साली पुणे महानगरपालिकेमध्ये काही चांगल्या आम्हाला फॅसिलिटीज मिळतील म्हणून माझ्या मतदारसंघातील 11 गावं ही पुणे महानगरपालिकेमध्ये, खोतकर साहेब जरा डिस्टर्ब होते, पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करण्यात आली. दुर्दैवाने 2017 ते 2024-25 8 वर्षामध्ये कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा, फॅसिलिटीज, पाणी काही न मिळता आम्हाला टॅक्स बाकी भरमसाठ 12 पट आकारला गेला आणि मग त्याच्यामध्ये प्रचंड नाराजी होती आणि त्या नाराजीचा परिणाम आणि त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी या 11 गावापैकी 2 गावं फुरसुंगी आणि देवाची होळी यांची स्वतंत्र नगरपालिका करण्याच्या आमच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. आज मंजुरी देऊन 6-7 महिने झालेले असताना त्याच्यावर जी काही कामं कॉर्पोरेशनने करायची होती ती बाकी पुणे महापालिकेने केलेली नाही आहेत. आणि म्हणून मला स्पेसिफिक 9 प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय, की 2011च्या जनगणनेनुसार या नगरपालिकेला ब वर्ग दर्जा दिलेला आहे 2011ची लोकसंख्या घेऊन. आज त्याच्या 4 पट लोकसंख्या आहे. माननीय विभागीय आयुक्तांनी हे लक्षात घेऊन ही नगरपालिका आजच्या कंडिशनला अपेक्षाही मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून अ वर्ग दर्जा देण्यासाठीची प्रस्ताव माननीय विभागीय आयुक्तांनी संबंधित शासकीय अधिकाऱ्यांकडे पाठवला होता. दुर्दैवाने शासनाचं जो प्रचलित धोरण आहे की 2011चं ते धरून ब वर्गाचा प्रस्ताव शासनाला दिलेला आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की जर ब वर्ग नगरपालिकेप्रमाणे आकृतीबंध जरी मंजूर झाला तर आम्ही मूलभूत सोयीसुविधा देण्यामध्ये अपयशी होऊ आणि म्हणून जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येप्रमाणे माननीय विभागीय आयुक्तांनी अ वर्ग दर्जा देण्याचं जे प्रस्तावित केलेलं आहे तो प्रस्ताव शासन मंजूर करेल काय? आणि त्याचबरोबर अ वर्ग नगरपालिकेचा जो स्टँडर्ड फॉर्मेट आहे त्याप्रमाणे आकृतीबंध मंजूर करेल काय? प्रश्न क्रमांक 1 मंत्री महोदय, अगदी स्पेसिफिक आहे.
मंत्री महोदय.
जोपर्यंत पुणे शहरातील ही 2 गावं नगरपालिकेत पूर्ण हस्तांतर होत नाहीत तोपर्यंत मूलभूत सोयीसुविधा, पाणी, रोड्स वगैरे वगैरे हे सगळं करण्याचं आदेश दिलेले असताना त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये निश्चितपणे कमतरता महानगरपालिकेकडून झाली आहे आणि त्याचा रोष आज आमच्याकडे नगरपालिकेकडे एकही कर्मचारी नाही आणि पुणे महानगरपालिका जर दुर्लक्ष करत असेल तर त्याचा मोठा रोष होतोय. राजकीय दृष्ट्या सुद्धा असा अपप्रचार केला जातो की पुणे महानगरपालिकेतून आपण बाजूला गेलो म्हणून हा सगळा त्रास होतोय. आणि म्हणून माझा स्पेसिफिक दुसरा प्रश्न आहे, राज्य शासनाने दिलेले, माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेली जी डायरेक्शन्स आहेत लेखी, त्याप्रमाणे सोयी सुविधा पूर्णपणे सुरू राहाव्यात. जी टेंडर झालेली होती, टॉयलेटचे टेंडर सुद्धा रद्द केले, त्यामुळे जी टेंडर झाली होती अगदी स्पेसिफिक इन्स्ट्रक्शन होती, चालू कामं असतील, नवीन निविदा झालेल्या असतील, वर्क ऑर्डर दिलेले असतील, ती सर्व कामं महानगरपालिकेने केली नाहीत. ती सर्व कामे करण्याचे आदेश माननीय मंत्री महोदय देतील का? तिसरा जो प्रश्न आहे तो टॅक्स आहे. 24 जुलै रोजी माननीय तत्कालीन मुख्यमंत्री यांनी बैठक घेऊन निव्वळ ही गावं शहरात आली आणि म्हणून दुसऱ्या दिवसापासून 12 पट टॅक्स तो तुम्ही घेताय, ते लोकांना खूप अडचणीचं झालंय. कमर्शियलला तर 12 पट, म्हणजे 1 लाख जिथे टॅक्स होता तिथे 12 लाख टॅक्स झाला. आणि म्हणून <clears throat> त्यांनी निर्देश दिले होते की ग्रामपंचायत, पुणे महानगरपालिकेच्या बिलामध्येच डाव्या बाजूला ग्रामपंचायतचा किती टॅक्स होता ते लिहिलेलं आहे कॉम्प्युटराईज, त्याच्या दुप्पटपेक्षा वर चार्ज करू नका अशा प्रकारचा निर्णय त्यांनी घेतला होता. आणि तसंच झालं. आज त्याला 7 महिने झाले, अक्षम्य दुर्लक्ष शासनाने दिलेले ऑर्डर असताना अधिकारी काय झारीतले शुक्राचार्य कोण आहे ते की त्यांच्यामुळे 7 महिने हा निर्णय होऊ शकलेला नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून शासना मंत्री महोदयांना की ग्रामपंचायत कराच्या दुप्पट कर आकारण्याचे ताबडतोब बिलं ही उर्वरित 9 गावांमध्ये अंशतः गेलेली ती ताबडतोब आपण कार्यवाही करणार का? आमची नगरपालिका झाली, आम्ही एकदा हस्तांतरण झालं की तो कर आम्ही आमच्या पद्धतीने करू, परंतु उर्वरित 9 गावं जे आहेत त्यांना दिलेले मुख्यमंत्र्यांचे आदेश, राज्य शासनाचे आदेश त्वरित 7 दिवसाच्या आत 7 महिने घेतलेले आहेत त्याची अंमलबजावणी करणार का? दुसरा एक आणखी महत्वाचा प्रश्न आहे की संपूर्ण पुणे जिल्हा, पुणे शहराचा कचरा जवळजवळ 1700 टन हा दररोज येऊन त्या फुरसुंगीच्या डेपोमध्ये टाकला जातो. नेहमी आंदोलन व्हायची. आम्हीही नगरपालिका करीत असताना याच भागामध्ये असणाऱ्या कचरा डेपोचे जे सर्वे नंबर आहेत ते पुण्यात ठेवलेले, पुढे त्रास नको. पण ते फक्त पुण्यात ठेवल्यामुळे आमचा त्रास कमी झाला असं नाही. गेली 24 वर्ष या कचरा डेपोच्या त्रासामुळे जे काय हानी होते, पाण्याची हानी होते, इतर सर्व त्रास होतोय, या बाबतीत जवळजवळ 50 कोटी रुपये दरवर्षी विकास कामांसाठी महानगरपालिका जरी ही गावं त्यांच्या अखत्यारीत नव्हती तरी तिथे करत होते. आज काय झालंय, जसा कचरा डेपो आम्ही तिकडे टाकलेला आहे पुणे महानगरपालिकेमुळे, आमचा त्रास तेवढाच आहे. आणि नियमितपणे 25-30 वर्ष महानगरपालिका जो खर्च विकास कामांसाठी करत होता तो तेवढा खर्च आयदर त्यांनी करावा किंवा नगरपालिकेला तो हस्तांतर करावा. या बाबतीत शासनाने जे प्रचलितपर्यंत धोरण होते ते पुढे राबवण्यासाठीचे आदेश द्यावेत. पुणे महानगरपालिकेतून 2 गावं वगळून ताबडतोब मिळकती या आपण नगरपालिकेला द्याव्यात अशा प्रकारचे आदेश असताना 7 महिने झालेले आहेत, 31 मार्च आलेले आहे, अजूनपर्यंत 55,000 मिळकती आहेत मंत्री महोदय, 55,000. टॅक्स कसा आम्ही वसूल करणार? किती पाठी लागलो या प्रशासनाच्या महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांशी मी अनेक वेळा बोललो, पण मुद्दाम आज तागायत ते हस्तांतरण केलं नाही. माझी विनंती आहे शासनाला की 31 मार्च आहे, त्याच्या अगोदर बिलं जर केली तर नगरपालिकेला आम्हाला पैसे टॅक्स वसूल करता येईल. आणि म्हणून पुढच्या 7 दिवसाच्या आत हे संपूर्ण दप्तर महानगरपालिका नगरपालिकेला हस्तांतर करण्याचे आदेश आपण मंत्री महोदय त्यांना द्यावे, जेणेकरून पुढचं काम आम्हाला करता येईल. उर्वरित 9 गावं जी आहेत माझ्याच मतदारसंघातील, या 9 गावांच्या संदर्भामध्ये मंत्री महोदय पाठी लागलोय मी आयुक्तांच्या की तुम्ही पाणी पुरवठ्याच्या संदर्भात, पाण्याचा प्रचंड प्रश्न आहे, पाणी पुरवठ्याच्या संबंधात शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म. शॉर्ट टर्म म्हणजे जी काय अवेलेबल फॅसिलिटी आहे त्याच्यामध्ये पुण्याच्या यंत्रणेमधून पाणी टाकून त्यांना निदान आठवड्यातून 1-2 दिवस तरी पाणी देणे. 7 मे 2017 ते आज 7 वर्षामध्ये महानगरपालिका आयुक्त आज सांगायत त्याबाबतचा DPR देऊ शकले नाहीत. सोसायट्या महिन्याला लाखो रुपये खर्च करतायत, खूप प्रचंड रोष आहे. आणि म्हणून निदान शॉर्ट टर्म काय करू शकता तुम्ही आणि लॉंग टर्म तुमचं काय प्लॅनिंग आहे, उर्वरित 9 गावं जे आत्ताही महानगरपालिकेत त्याच्या आराखडे 15 दिवसाच्या आत शासनाला महानगरपालिकेने सादर करावेत. मी तर थकलोय त्यांना बोलून बोलून. असे निर्देश मंत्री महोदयांनी आयुक्तांना द्यावेत की जी उर्वरित 9 गाव आहेत त्या गावामध्ये पाणी पुरवठ्याच्या संदर्भात वीज आणि बेसिक अम्युनिटी सिवरेज वगैरे या बाबतीतले तुमचे शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म काय प्लॅन आहेत
बापू, स्पेसिफिक प्रश्न तुम्ही विचारले म्हणून त्यांना स्पेसिफिक उत्तर देता येईल असं मला वाटतं.
ते म्हणून स्पेसिफिकच प्रश्न आहे ना. प्रश्न असा आहे की उर्वरित 9 गावांमध्ये पाणी पुरवठ्याच्या संदर्भात 7 वर्ष होऊन गेली, अजून कुठलंही प्लॅनिंग झालं नाही. शॉर्ट टर्म प्लॅनिंग आणि लॉंग टर्म प्लॅनिंग काय आहेत याचे आराखडे हे त्यांनी पुढच्या 15 दिवसात शासनाला सादर करावेत असे आदेश त्यांनी द्यावेत.
आणखी एक महत्वाचा प्रश्न आहे, स्पेसिफिक प्रश्न. खडकवासला धरणातून पुणे शहराला पाणी मिळते. आज 22 TMC पाणी पुणे शहर वापरते. त्यातून ह्या गावांना पाणी देणं शक्य नाही. शासनाचं धोरण आहे की भूपृष्ठावर उपलब्ध असणारं जर ठोस पाणी असेल तर त्याची योजना करून त्याचा वापर करावा. मंत्री महोदय, जांभूळवाडी तलाव हा कात्रजच्या पुढच्या बाजूला बोगद्याच्या खाली आहे. 65 MCFT पाणी आहे, भूपृष्ठावर स्वच्छ पाणी आहे. 4-4 वेळा तो तलाव पावसाळ्यात भरला जातो. माझी विनंती आहे की जशी फुरसुंगी आणि देवाची होळी ही वेगळी योजना केली, तशी आंबेगाव खुर्द, आंबेगाव बुद्रुक आणि या सगळ्या वाड्या वस्त्या या जांभूळवाडी तलावातून पाणी उचलून वर डोंगर आहेत, ट्रीटमेंट प्लांट जर तिथे केला तर कायमस्वरूपी या भागाचा जवळजवळ 1 लाख लोकांचा पाण्याचा प्रश्न मिटेल. शासन जांभूळवाडी तलावातून पुणे महानगरपालिकेने पाणी उचलून त्याच्यासाठीचा ट्रीटमेंट प्लान करावा, अशा प्रकारचे आदेश, DPR बनवण्याचे आदेश शासनाने महानगरपालिकेला द्यावेत.
बापू, काय होतं, महानगरपालिका आणि तुम्ही नवीन गावांच्या विषयी विचारता, ते मिक्स होतंय, त्यांना उत्तर देताना सुद्धा प्रश्न निर्माण होईल. तर तुम्ही एकच प्रश्नावर व्यवस्थित आणि तो नंतर मांडा लागला तर
नाही नाही नाही, एक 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 गैरसमज होतोय आपला. नाही, दोन्ही त्याच्यातलंच आहे, या लक्षवेधीतलाच तो भाग आहे.
स्पेसिफिक मांडा फक्त तेवढं म्हणजे त्यांना
स्पेसिफिक सांगितलं तेच आपला गैरसमज होतोय. उर्वरित 9 गावं वेगळे जी माझ्या मतदारसंघातली पुणे शहरात आहे, 2 गावं बाजूला करून नगरपालिका केलेली आहे. मी सूचना अशी दिली आहे की जांभूळवाडी तलावामध्ये आंबेगावला पाणी उपलब्ध आहे, 65 MCFT, 4 वेळा तो भरतो स्वच्छ पाणी. 22 TMC पाणी आज वापरतोय पुण्यात, पाणी आणखी मिळू शकत नाही. भूपृष्ठावर उपलब्ध त्यावेळेस इरिगेशनचं पाणी होता, 1 इंच सुद्धा इरिगेशन नाही, सगळं नागरीकरण झाले. ते उपलब्ध पाणी वापरून स्वतंत्र योजना केली तर पुणे शहरावरचा भार कमी होईल. 100-150 कोटीत योजना होईल, लाख 1.5 लाख लोकांना त्याचा फायदा होईल. तसा DPR त्यांनी बनवून शासनाला सादर करावा, मग पुढच्या योजनेत घ्यायचा तो पुढचा भाग आहे.
मंत्री रिप्लाय करा, रिप्लाय.
त्या बाबतीत एक महत्वाचं आहे. आणि हाच जांभूळवाडी तलाव, त्याचं सुशोभीकरण करणं, ते हस्तांतरण केलं आहे महानगरपालिकेला. आता इरिगेशन डिपार्टमेंटचा हा तलाव आहे, तो हस्तांतरण केलेला आहे. अगदी बॉम्बे पुन्हा सातारा रोडला टच आहे दरीमध्ये. याच्या बाजूने त्यावेळेस मी प्रकल्प केला होता, तळे संवर्धन प्रकल्प. दुर्दैवाने त्या कॉन्ट्रॅक्टरने खूप बदमाशी केली आणि ते पैसे 5 कोटी परत गेले. महानगरपालिकेला हा तलाव हस्तांतरित जलसंपदा खात्याकडून केलेला आहे. त्याच्यावर जॉगिंग ट्रॅक आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी प्लॅन केलेल्या आहेत. महानगरपालिकेला या जांभूळवाडी तलावाचं, तिथे प्रचंड लोकसंख्या आहे, जॉगिंग ट्रॅक नाही, काही सुविधा नाही. आणि ह्या तलावाच्या बाजूने ऑलरेडी ट्रॅक तर तयार केला आम्ही लोकवर्गणीतून, तर बाकीचं सुशोभीकरण करण्याचे आदेश मंत्री महोदय आयुक्तांना देतील.
मंत्री महोदय रिप्लाय करा.
जात ना
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य विजय बापूंनी फुरसुंगी आणि उरळी देवाची या दोन गावांच्या प्रश्नाबाबतची लक्षवेधी या ठिकाणी उपस्थित केली आणि मला असं वाटतं की एका वेळी एका लक्षवेधीला विक्रमी प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत आणि तेवढीच विक्रमी उत्तर देण्याचा मी प्रयत्न करतो. विजय बापूंनी पहिला प्रश्न असा विचारला की ब वर्ग नगरपालिका आहे आणि ब वर्ग नगरपालिकेची लोकसंख्या ज्यावेळी ब वर्ग नगरपालिका जाहीर झाली त्याच्यानंतर आताच्या कालावधीप्रमाणे लोकसंख्या वाढलेली आहे आणि म्हणून त्याला अ वर्ग नगरपालिकेचा दर्जा देण्यात येणार आहे. मी या ठिकाणी त्यांना आश्वस्त करू इच्छितो, कोकण आयुक्तांनी जो अ वर्ग दर्जाचा प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे तो तसाच्या तसा बापूंच्या म्हणण्याप्रमाणे मंजूर करण्याचे निर्देश आजच प्रशासनाला दिले जातील. सन्मान्य सदस्यांनी सांगितले की मुख्यमंत्री मोदी यांनी एक बैठक घेतली होती, त्याचे मिनिट्स तयार केले, मुख्यमंत्री मोदी यांनी काही आदेश दिले ते जनतेच्या हिताचे होते, परंतु 7 महिने होऊन देखील त्या निर्देशाची अंमलबजावणी झालेली नाही. ब्रिफिंगच्या वेळीच मी अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री मोदी यांनी दिलेल्या निर्देशाचं पालन करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी असते आणि म्हणून जी काही इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आहेत त्यांचे काही टेंडर झालेली आहेत, काही नळपाणी योजनांची कामं सुरू व्हायची आहेत, काही मेंटेनन्सची कामं सुरू व्हायची आहेत, ही कुठेही बंद न करता जे परिपत्रक निघालेलं आहे आणि मुख्यमंत्री मोदी यांचे आदेश आहेत त्या आदेशाचं तंतोतंत पालन करण्याचे निर्देश देखील लवकरात लवकर दिले जातील, म्हणजे आजच दिले जातील. टॅक्सच्या बाबतीतला विषय त्यांनी अतिशय प्रकर्षाने इथं मांडला की दुप्पट टॅक्सपेक्षा जास्त टॅक्स घेऊ नये, हे देखील निर्देश झालेले आहेत, याचे देखील मिनिट्स झालेले आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी का होत नाही हा एक आत्मचिंतनाचा भाग आहे आणि म्हणून ते देखील निर्देश जसे परिपत्रकामध्ये आहेत त्याच पद्धतीने त्याची अंमलबजावणी केली जाईल. कचरा डेपोच्या निधीच्या बाबतीमधल्या सूचना देखील आयुक्तांना दिल्या जातील. पुणे महानगरपालिकेच्या मिळकतीच्या बाबतीमध्ये ज्या 50,000 मिळकती आहेत त्या 7 दिवसाच्या आत हस्तांतरण करण्याचे निर्देश हे आजच दिले जातील. 9 गावांच्या पाण्याचा जांभूळवाडीचा जो DPR तयार करायचा आहे तो देखील आपण DPR तयार करू. आंबेगाव खुर्द असेल, आंबेगाव बुद्रुक असेल, या पाणी योजनेचे DPR जे करायचे आहेत ते देखील निर्देश दिले जातील. जांभूळवाडी सुशोभीकरणाचा DPR तो देखील तयार केला जाईल. कारण सन्मान्य सदस्यांनी ज्या आग्रहापोटी पुणे महानगरपालिकेतनं ही 2 गावं विकासात्मक दृष्ट्या बाहेर आणली आणि त्याची नगरपालिका केली, त्याच्यामुळे शासनाची देखील जबाबदारी आहे की इथं विकास झाला पाहिजे आणि म्हणून मांडलेल्या प्रत्येक मुद्द्याला सकारात्मकच न्याय सरकारकडनं दिला जाईल.
तापकीर
उदय, एक मिनिट बापू,
बापू जरा तापकीर जरा काय म्हणतात,
सकारात्मक उत्तर दिलं, मनपूर्वक आभार. आपण तसे आदेश महामंडळ
प्रत्येक गोष्टीचा उल्लेख करून निर्देशच दिलेले आहेत,
निर्देश दिलेत बापू सगळे.
आता आदेश देतो.
अध्यक्ष महोदय, खरं तर या ठिकाणी आमदार शिवतारे बापूंनी जी लक्षवेधी या ठिकाणी मांडलेली आहे ती फक्त 9 गावापुरती जरी मर्यादित मांडली असली तरी सुद्धा मी पाठीमागे सुद्धा ह्याच 32 गावाच्या संदर्भामध्ये मंत्री महोदय आपल्यासमोर हेच प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले होते. खरं तर पुणे महानगरपालिकेमध्ये ही 32 गावं आलेली आहेत आणि महानगरपालिकेमध्ये 32 गाव आलेले आहेत, त्याच्यामध्ये वडगाव शेरीचे सुद्धा लोहगाव आलेलं आहे, बोरवेल्ला मुळशीची सुद्धा 4 गावं आलेली आहेत. अशा प्रकारे पुणे महानगरपालिकेमध्ये ही 32 गावं आलेली. या 32 गावाच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी टॅक्सच्या संदर्भामध्ये आदेश दिला होता. आपण सुद्धा उत्तरामध्ये सांगितलं होतं की याची बैठक या अधिवेशनामध्येच घेतली जाईल. खरं तर आयुक्तांच्या समोर ज्या महानगरपालिकेमधले जे आमदार आहेत, या ठिकाणी जे समाविष्ट गावातील असतील, ज्यांची गावं या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये झाले असे आमदार असतील किंवा मग महानगरपालिका हद्दीतले जे आमदार असतील, याची एक एकत्रित बैठक तुम्ही अधिवेशन संपण्यापूर्वी घेणं अत्यावश्यक आहे. कारण आयुक्त साहेब कोणत्याही प्रकारचे निर्णय घेत असताना फक्त गोड बोलत असतात, परंतु निर्णय घेण्याची कार्यक्षमता ही त्यांच्याकडे त्या ठिकाणी दिसून येत नाही. त्यामुळे ती एक बैठक घेण्यात यावी. बैठक घेण्यापूर्वी पुणे महानगरपालिकेमध्ये जी गावं या ठिकाणी आलेली आहेत, आज त्यांना काही गावं 2017 मध्ये आले तर 2021 मध्ये, तर या गावांचा खरं तर टॅक्स किती जमा झालेला आहे, एकत्रित टॅक्स तर सुद्धा त्यांनी येताना आज आपण उत्तरामध्ये, मला आपल्या उत्तरामध्ये अपेक्षा नाही, परंतु ज्यावेळेस आपण बैठक घ्याल त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी या 32 गावांचा मिळून एकत्रित किंवा गावानिहाय या ठिकाणी टॅक्स स्वरूपामध्ये किती रक्कम पुणे महानगरपालिकेमध्ये जमा झालेली आहे आणि येणाऱ्या आता जे बजेट केलेलं आहे पुणे महानगरपालिकेमध्ये, तर या गावांना त्यांनी कशा प्रकारे न्याय दिलेला आहे हे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी बैठकीमध्ये त्यांना येताना ते आपण सांगाल का?
मंत्री महोदय, ती बैठक ह्या 4 दिवसामध्येच घ्या, कारण ते नंतर गडबड होते.
अध्यक्ष महोदय, पुढच्या आठवड्यामध्येच बैठक घेतली जाईल, परंतु या लक्षवेधीशी निगडीत जरी नसली तरी पुणेकरांसाठी अजून एक महत्त्वाची गोष्ट मी सांगतो की ज्या विभागाचा मंत्री मी आहे, उद्योग विभाग, माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब असताना आणि आता विद्यमान देवेंद्रजी यांच्या पुढाकारानं, अजितदादांच्या पुढाकारानं पुण्यामध्ये रतन टाटांच्या ज्यावेळी ते हयात होते त्यांच्या पुढाकारानं CSR मधनं देशातलं एक अतिशय मोठं कौशल्य विकास केंद्र बांधण्याचा निर्णय देखील शासनानं त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्याची मॅचिंग ग्रँट महानगरपालिका देणार आणि उरलेले 160 कोटी रुपये हे टाटा ग्रुप देणार आहे. असं 190 कोटी रुपयाचं सगळ्यात मोठं कौशल्य विकास केंद्र देखील पुण्यामध्ये महानगरपालिकेच्या सहकार्यानं उभारण्याचा निर्णय हा महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे आणि याची बैठक लावली जाईल आणि सगळ्यांना या बैठकीला बोलवलं जाईल.
धन्यवाद.
एक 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 एकच मिनिट, एकच मिनिट.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी एकदम सकारात्मक अशी उत्तरं देत न्याय दिलाय. एकच गोष्ट राहिली मंत्री महोदय, 9 गावं ही आत्ताही माझी पुणे महानगरपालिकेत आहे आणि 2 गावं बाजूला झाली नगरपालिका. या 9 गावामध्ये पाणी पुरवठा आणि बाकीच्या मूलभूत सोयी सुविधांच्या बाबतीत मी आयुक्तांच्या पाठीमागे 2 वर्ष आहे की कमीत कमी त्याचा लॉंग टर्म किंवा शॉर्ट टर्म DPR करा, पाणी कुठून देणार, काय करणार, परंतु कसलीही योजना होत नाही. आणि म्हणून तो एवढाच एक प्रश्न राहिला की स्पेसिफिकली कमीत कमी 15 दिवसामध्ये आयुक्तांनी समाविष्ट उर्वरित 9 गाव आहेत त्या संदर्भातला मूलभूत सोयीसुविधांचा लॉंग टर्म आणि शॉर्ट टर्म DPR हा शासनाला सादर करा.
नाही अध्यक्ष महोदय, DPR केला पाहिजे याच्याबद्दल दुमत नाही, परंतु तो 15 दिवसामध्ये होणार नाही, कारण 9 गावांचा हा प्रश्न आहे. आणि नाही, परंतु त्यांना निर्देश नक्की 15 दिवसाचे दिले जातील. परंतु दुसरा एक महत्त्वाचा ह्याच्यातला जो भाग आहे तो आपल्याला इथं मला सांगायचा आहे. पाण्याचा आपण DPR करू, विकास कामांचा DPR करू, परंतु 2 गावं जी नगरपालिकेमध्ये रूपांतरित झालेली आहेत त्या पाण्याचं टाइम टेबल देखील बनवणं गरजेचं आहे. टाइम टेबल, आणि ते टाइम टेबल बनवण्याचा निर्देश हा आजच दिला जाईल. आणि पाणी योजनेचे बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत, नळपाणी योजना कशा करायच्या आहेत, त्याचा DPR कसा बनवायचा, याला काही कालावधी लागणार आहे, परंतु त्याचे देखील निर्देश दिले जातील.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, आपण सकारात्मक उत्तर देत आहात, परंतु मी काय जो प्रश्न विचारला होता की महानगरपालिकेमध्ये गावं गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी बैठक घेणार आहे, परंतु जी गावं पुणे महानगरपालिकेमध्ये घेण्यात आली त्यानंतर त्या गावाने टॅक्स स्वरूपामध्ये जी रक्कम महानगरपालिकेला भरलेली आहे ती एकूण किती रक्कम या ठिकाणी भरलेली आहे आणि या अधिवेशनामध्ये आपला या महानगरपालिकेने जे बजेट त्या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे, मी एका गावाचा विचारत नाही, 32 गावं जी महानगरपालिकेमध्ये आलेली आहेत त्या 32 गावांना या ठिकाणी कशा प्रकारे न्याय दिला ते मग ते या ठिकाणी घेऊन येताना बैठकीमध्ये याची सविस्तर माहिती घेऊन येणार का?
दिले ना, बैठक घ्यायचं दिलं ना त्यांना, बैठकीत तसं निर्णय घेतील ना.
नाही नाही, अहो त्यांनी त्यांच्या सांगू द्या ना, आपण जरी म्हटलं तरी सुद्धा त्यांनी सांगितलं तरच ते घेऊन येतील.
निर्देश दिलेले आहेत. जी काय आकडेवारी त्यांना पाहिजे असेल ती पटलावर देखील ठेवली जाईल आणि बैठकीमध्ये देखील दाखवली जाईल.
धन्यवाद. लक्षवेधी क्रमांक 8.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 8. परंतु अध्यक्ष महोदय, या लक्षवेधी संदर्भात मला बोलायचं आहे. आम्ही एक साधे विधानसभा सदस्य आमच्या विभागाचं प्रतिनिधित्व करतो, लक्षवेधी मांडतो. आम्ही ऑनलाईन लक्षवेधी केल्यानंतर जर आम्ही एखाद्या विभागाला सांगत असेल ही लक्षवेधी आहे उच्च तंत्र शिक्षण विभागाची, आम्ही ऑनलाईन करताना उच्च तंत्र शिक्षण विभागाला केली होती, परंतु सचिवालय.